नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, त्यानंतर पीक विमा असेल, याबद्दल सर्व शेतकरी बांधवांच्या प्रश्नाबद्दल र- शेतकरी नेते रविकांत तुपकर जे आहेत तर त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतलेली आहे. तर मग त्यांच्या भेटीमध्ये नक्की काय चर्चा झालेली आहे सविस्तर जाणून घेऊया. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता रविकांत तुपकरांची ज्यावेळेस अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट झालेली आहे त्यानंतर पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारलेले आहेत की तुमच्या भेटीमध्ये नक्की काय चर्चा झाली. त्यावर रविकांत तुपकर साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की म्हणजे रविकांत साहेबांनी कोणत्या मागण्या केलेल्या आहेत त्यांच्याकडे त्या जाणून घेऊया. त्यामध्ये पहिली जी मागणी आहे ती म्हणजे पीक विमा संदर्भात. तर शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विमा हा भेटलेला नाही, म्हणजेच पीक विमा हा मंजूर झालेला आहे परंतु कोणत्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होत नाही आहे. त्याबद्दल शेतकरी बांध बांध शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे की सरकारने जो पीक विमा कं पीक विमा कंपन्यांना जो निधी मंजूर केलेला आहे तर तो निधी लवकरात लवकर जमा करावा, जेणेकरून पीक विमा कंपन्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम ही जमा करतील. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे कापूस आणि सोयाबीन अनुदान आहे शेतकरी बांधवांचं अतिवृष्टी, पूरपरिस्थिती आणि नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती कापूस, सोयाबीन या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि कापूस सोयाबीनचा जो काही पीक सॉरी अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे, परंतु म्हणजे महाराष्ट्र राज्यातील बत्तीस जिल्ह्यांमध्ये ही नुकसान भरपाई मंजूर तर झालेली आहे परंतु अद्यापही ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. त्यामुळे ती लवकरात लवकर कापूस आणि सोयाबीनचं जे अतिवृष्टी अनुदान आहे तर ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हावं यासाठी सुद्धा रविकांत तुपकर साहेबांनी प्रश्न मांडलेला आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे अलीकडे आपण ऐकत आहोत की पी एम किसान योजनेचा जो लाभ आहे तर तो कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला भेटणार आहे, हे फार चुकीचं आहे. म्हणजे ज ज्याचं कुणाचं नाव आपल्या सातबाऱ्यावरती असेल त्या प्रत्येकाला हा लाभ भेटला पाहिजे. आणि विशेष म्हणजे महिलांमध्ये महिलांच्या बाबतीमध्ये यामध्ये खूप दु दुजाभाव केला जातोय. तो म्हणजे तो म्हणजे शेतकरी महिला ज्या आहेत त्यांना जर लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटत असेल तर त्या महिलांना पी एम किसान योजनेचा लाभ भेटणार नाही असं सांगितलं जात आहे. त्यामुळे हा जो श सरकारचा निर्णय आहे तो खूप चुकीचा आहे. कारण पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा जो हेतू आहे म्हणजे तो निधी जो दिला जातो तो शेतीसाठी दिला जातो आणि हा लाडक्या बहीण योजनेचा जो निधी आहे तो तो महिलांना स्वखर्चासाठी दिला जातो. म्हणजेच या दोन्ही योजनांचा जो हेतू आहे तर तो वेगवेगळा आहे. त्यामुळे या दोन्ही योजना सरकारने एकत्र करू नये असंच सर्वांना वाटतंय. म्हणजे सरकारचा हा जो निर्णय आहे तर तो खूप चुकीचा आहे. जे त्यामुळे जो काही पी एम किसान योजनेचा लाभ आहे तर तो जे इथून मागे जे कोणी पात्र लाभार्थी आहे त्या प्रत्येकाला मिळावा अशी मागणी देखील शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केलेली आहे.
आणि त्यानंतर मित्रांनो, त्यांनी खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे शेतकरी ने शेतकरी जो समाज आहे किंवा शेतकरी जे बांधव आहेत तर ते शेतकरी बांधव शेतकरी बांधवांची साथ देत नाही, म्हणजे शेतकरी नेत्यांची सुद्धा साथ देत नाही. कारण आपण पाहिलेलं आहे की प्रत्येक निवडणुकीमध्ये शेतकरी नेते नेते जे आपल्यासाठी उभे असतात, आपल्या आपले प्रश्न मांडण्यासाठी जे विधानसभेमध्ये जाऊ इच्छितात त्यांचंच आपण डिपॉझिट हे जप्त करत असतो. म्हणजे शेतकरी बांधव शेतकरी नेत्यांचं डिपॉझिट जप्त करतात आणि त्यानंतर शेतकरी बांधवांचा वाली कोणीच राहत नाही. शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडणाऱ्या व्यक्तीसुद्धा विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये राहत नाही आणि त्याचा परिणाम हा शेतकरी बांधवांना भोगावा लागतो. आणि शेतकरी बांधव हा स्वतःसाठी कधीच उभा राहत नाही. आपण नेहमीच पाहिलेलं आहे की आपला शेतकरी बांधव आपल्याला कधीच साथ देत नाही. या उलट जर राजकारणामध्ये काही झालं तर शेतकरी बांधव सर्वात अगोदर तेथे उपस्थित असतो आणि शेतकरी बांधव जो आहे तो खूप लवकर विभागला जातो. म्हणजे शेतकरी बांधव हा खूप साधा भोळा आहे, लगेच कुणाच्याही भावनांना बळी पडतो आणि विभागला जातो. तर असं न करता शेतकरी बांधवांनो एकजूट होण्याची वेळ आहे, आपल्या प्रश्नांचा विचार करण्याची वेळ आहे, आपले प्रश्न मांडण्याची वेळ आहे. आणि आपण जर एकजूट झालो नाही, आपण जर आपला विचार केला नाही तर आपल्याला कोणीच वाली राहणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना एकत्र येण्याची गरज आहे, संघटित होण्याची गरज आहे आणि स्वतःची काळजी घेण्याची, म्हणजे स्वतः स्वतःसाठी उभं राहिलं पाहिजे, तरच आपल्यासाठी कुणीतरी विचार करेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.